जिल्हास्तरीय शालेय जलतरण स्पर्धेचे आयोजन नाशिक रोड राजमाता जिजाऊ तरुण तलाव येथे करण्यात आले आहे. महाराष्ट्र शासन क्रीडा व युवा सेना संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, नाशिक यांच्यामार्फत जिल्हास्तरीय शालेय जलतरण स्पर्धा दोन हजार पंचवीस आणि सव्वीस ह्या नाशिक रोड येथील राजमाता जिजाऊ तरण तलाव येथे तीन सत्रामध्ये घेण्यात येणार आहे. यामध्ये वयोगट सतरा ते एकोणावीस मुले आणि मुली हे सहभाग घेत असून या तीनशे मुलं मुली यांनी freestyle, butterfly, backstroke, freestyle relay, breast stroke, water polo या विविध स्पर्धेत पन्नास मीटरपासून ते आठशे मीटरपर्यंत सहभाग नोंदविला. या स्पर्धेचे उद्घाटन जिल्हा क्रीडा अधिकारी अरविंद खांडेकर, घनश्याम कुवर, तरण तलाव व्यवस्थापिका माया जगताप, हरी सोनकांबळे यांच्या हस्ते करण्यात आले.
जलतरण स्पर्धेचं आयोजन हे दिनांक तेवीस, चोवीस व पंचवीस या दरम्यान अ, आंतरराष्ट्रीय जिजाऊ जलतरण तलाव या ठिकाणी अ, इथल्या व्यवस्थापिका माया जगताप मॅडम तसेच हौशी जलतरण संघटनेचे सचिव घनश्याम कुवर यांच्या मार्गदर्शनाखाली तेवीस तारखेपासून सुरू झालेलं आहे. कालच्या दिवशी अंडर फोर्टीन मुलं मुलींच्या स्पर्धा या ठिकाणी पार पडलेल्या आहेत. आज दिनांक चोवीस आठ पंचवीस या रोजी अंडर सेवन्टीन मुलं मुली व अंडर नाईन्टीन मुलं मुली मनपा सिटीतल्या मुलां मुलांच्या मुला मुलींच्या स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत. सदर स्पर्धा स्पर्धा संपन्न झाल्यानंतर याच पुलावरती आपण या वर्षीच्या विभागाच्या स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करण्यात येत आहे.
हे बघा, तुम्ही जेवढी मुलं आलेले आहे हे सर्व सामान्य मुलं आहात, परंतु जे स्पेशल चाइल्ड असतात, हँडिकॅप असतात, त्या मुलांनी तुमच्या समोर एक उदाहरण आहे. म्हणजे त्यांचे सत्कार करण्याचं कारणच ते होतं की त्याच्यातून तुम्ही काहीतरी प्रेरणा घ्यावी, तुमचं मनोबल वाढावं. असं आपला हा दुर्गेश दवे जो आहे हा आपला नाशिक रोड स्विमिंग पूल येथे विकास सरांच्या अंडर प्रॅक्टिस करतो आणि आज त्यांनी नॅशनलला मेडल घेतलेला आहे. हे खरं खरंच आमच्यासाठी खूप कौतुकाची बाब आहे. आणि आपल्या नाशिक रोड पूलचीच ओवी शहाणे हिने पण नॅशनलला इतकी छान कामगिरी केली आहे. त्याच्यामुळे आपल्या नाशिक रोडच्या पूलचं नाव नेहमी चर्चेत असतं. प्रॅक्टिस चांगली होते, परंतु आज तुम्हाला मागच्या वेळेस बघा विभागाच्या कॉम्पिटिशन जळगावला होत्या, यावेळेस आपल्या जिल्ह्याच्या विभागाच्या दोन्हीही कॉम्पिटिशन नाशिक रोडलाच ऑर्गनाईज करत आहोत. सरांनी आपल्याला सांगितलंय, त्याच्यामुळे तुम्हाला खूप छान ही सुवर्ण संधी आहे की आपल्याच पूलवरती तुम्ही चांगल्या स्पर्धा खेळून स्टेटला जाऊ शकता. त्याच्यामुळे चांगली चांगली प्रॅक्टिस करा आणि आजचा जो इव्हेंट आहे तो चांगल्या प्रकारे खेळा की जेणेकरून तुमचं पुढे सिलेक्शन होईल. तरी तुम्हा सर्वांना मी नाशिक रोड तरण तलावाच्या वतीने.
कॉम्पिटिशन साठी शुभेच्छा देते.
स्पर्धेसाठी प्रशिक्षक म्हणून विकास भडांगे, अरुण पवार, शंकर पाटील यांनी काम पाहिले. यावेळी सर्व शाळांचे शिक्षक व पालक उपस्थित होते. A M P news, Nashik road.
आत्ताच संतोष भावसार म्हणजेच ए एम पी चॅनलला सबस्क्राईब करा.